ज्ञानबा तुकाराम यांचा अखंड जयघोष, नामघोष आणि गजानन महाराजांच्या जयघोषात शेगावच्या श्री गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं. तर आज संध्याकाळी, आज सायंकाळी तुळजापूर मार्गे श्रींच्या पालखीचं धाराशिवमध्ये तमालवाडी गाव ओलांडून सोलापूर जिल्ह्यात म्हणजे उळेगावच्या शिवारामध्ये तिचं आगमन झालं आणि यावेळी गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं भक्तिपूर्ण वातावरणात जंगी स्वागत करण्यात आलं.
जय हरी विठ्ठल. शेगावीचा राणा संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यात आगमन झालेलं आहे. आपण पाहू शकता जिल्हा प्रशासनाच्या वतीने आणि उळे ग्रामस्थांच्या वतीने जे आहे पालखीचं स्वागत करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता महाराष्ट्रातली सर्वात मोठी आणि शिस्तप्रिय अशी पालखी समजली जाते. आपण पाहू शकता भगवा भगवा ध्वज पताका घेऊन जाणारे वारकरी एका लाईनीमध्ये जे जाताना दिसत आहेत. अतिशय शिस्तप्रिय आणि लयबद्ध या पालखीची ओळख आहे. आपण पाहू शकता पांढरे शुभ्र कपडे परिधान करून भगवा ध्वज जे आहे ते हातात घेऊन जे आहे पालक पालखी सोहळ्यामध्ये वारकरी जे आहेत सहभागी झालेले आहेत. विठुरायाच्या दर्शनासाठी ओढ लागलेल्या वारकऱ्यामध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळतो. आपण पाहू शकता सोलापूर जिल्ह्यात आज या पालखीचं आगमन झालेलं आहे. दोन दिवस ही पालखी जी आहे ती सोलापुरात मुक्कामी असणार आहे. रविवारी उद्या सकाळी नऊ वाजता सोलापूर शहरात या पालखीचं आगमन होणार आहे. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे याचं स्वागत करणार आहेत आणि दुपारी जे आहे सद्गुरू प्रभाकर महाराज मंदिर येथे या संत भेटीचा जो आहे तो सोहळा रंगणार आहे. त्यानंतर पालखी कुचन प्रशालेत दर्शनासाठी जाणार आहे. जवळपास दोन दिवस पालखी सोलापुरात राहणार आहे. सोलापूरकर जे आहे गजानन महाराजांच्या पालखीचं सेवा करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. रवी ढोबळे, Jai Maharashtra News, Solapur.